नमस्कार सर्वांना मित्रांनो, काय झालंय माहिती का? तुम्ही आपलं व्हिडिओ संपूर्ण पाहताय आणि विषय काय झालाय माहिती का? तुम्हाला मी संपूर्ण वारीतलं दावण्याचा प्रयत्न करतोय. अन्नदान मी भरपूर प्रमाणात काय झालं, बऱ्याच जणांनी जवळजवळ दहा बारा जणांनी मलाही ना अन्नदान करण्यासाठी पेमेंट पाठवलं, ते बी दावलं स्पेशल स्पेशल व्हिडिओ सगळं. आता कुठलं कुणाला गावतेत, कुठलं कुणाला सापडत नाही. वारीमध्ये इंटरनेटचा फक्त ऐका प्रॉब्लेम राहतो मित्रमैत्रिणींनो. आणि काय झालंय माहिती का, ह्या साईडला वारकरी चालत चालत चालल्यात आणि इकडून आहे ना वाहनं वाहतात. ही स्पेशल रोड वाहनांसाठी ही हवे. आता इथून पंढरपूरला जवळ राहिले, जवळ म्हणजे आता भेंडी शेवगावच्या पुढं पंढरपूर डायरेक्ट वाखरीवरच मुक्काम आहे आता. म्हणजे अं, असं नाही, वाखरी भेंडी शेवगाव आणि मग वाखरी असं मुक्काम आहे. आणि सगळं वारकरी आहेत ना असं दमलेलं बसतात निवांत. आणि आता ऊन आहे, काय झालंय बिसलरी अजून लय वाटायचं, ते लय लय खर्च करायचा आहे, सगळं पैसे संपवून टाकायचे. जेवढं जेवढं पाठवल्यात आहेत ना ज्यांनी ज्यांनी अन्नदान करण्यासाठी, कोणाचं वडापाव वाटलं, कोणाचं चहा वाटलं. योगेश भाऊंचं तर काही अमेरिकन नादच करायचा नाही त्यांनी आज लय काय सांगायचं आता तुम्हाला झालंय की माहिती आहे, व्हिडिओमध्ये बोलतोय. सगळं वारकरी बसल्यात म्हणजे इथला एक आहे ना, अं, तुम्हाला माहोल दावण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. इथं काय चाललंय वारीत, मी उलट चाललोय मुद्दामून चालत, का माहिती का, पुढं आलोय पण अं, मामा ती पाठीमागं राहिली नाही, तिकडे पुढे. मग मी तिकडे निघाले उलट. उलट निघाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा अं, तिकडून चेहरा दिसतेलं, वारकरी बसलेलं दिसतेलं, म्हणून फक्त चला म्हणलं की वारकरी कुठल्या गावची दिंडी माऊली?
नाशिक.
हा नाशिक.
नाशिक नाशिक.
अरे वा, किती जण आहेत?
वडनेर वडनेर भैरव.
हा बर, किती लोक आहेत?
वडनेर भैरव, तालुका चांदवड.
चांदवड.
पंधरा जण आहे.
पंधरा जण आहेत का?
त्र्याऐंशी नंबर दिंडी.
असं आहे का?
हो,
बर बर, अरे वा मस्त. दरवर्षी आता?
दरवर्षी येतो.
बर, किती लोक आहेत दिंडीत?
आता आमची जवळजवळ दोन अडीचशे लोकांची दिंडी.
असं आहे का?
हो.
आयला बरं, पाय दुखतेत का माऊली?
नाही, काहीच नाही वाटत, आनंद वाटत आम्हाला.
नाही दुखत, आनंद वाटतो. होय माऊली, पहिल्यांदाच आला काय?
मग पहिल्यांदाच.
कसं वाटलं?
भारी वाटतं ना.
भारी वाटतं. पहिल्यांदा आलं आयला मी कसं काय ओळखलं?
हा.
ओळखलं का नाही? हा, तुम्ही बरेच वेळ आलेले दिसताय. किती वारी
तेरावी वारी.
बघा, मी ओळखलं, ती वारी यांची. मस्त छान, सगळी बसले, आराम चाललाय काय
हा, आराम कर.
माऊली? पहिल्यांदाच आलाय काय?
नाही रे, गण पाच सहा वाऱ्या झाल्या.
मग पाच सहा वारे, पाच सहा वाऱ्या झाल्या का?
सहा वाऱ्या एकदम व्यवस्थित वाटतं, व्यवस्थित व्यवस्थित.
कसं वाटतं बरं वारे? एकदम व्यवस्थित वाटतं ना?
माऊली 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 माऊलीचं भजन.
हा मस्त. हे तरुण माऊली बी आलेत.
माऊलीच्या नावाने एकदम आनंद वाटत आहे.
तरुण माऊली किती किती वर्षे?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्षे. तुमच्याकडे काय असतं कॉन्ट्रॅक्ट?
हा,
तुमच्याकडे काय वाजवता का? पकवाज?
बकवास.
पकवाज. अरे वा, मी ओळखलं. हा ओळखलं गेलं. हा, ह्यांच्या पिशव्या पिशव्या बघा एकदम मस्त सगळं खटा. किती लोक आहेत तुम्ही जण आहे?
पंधरा पंधरा लोकांची,
हा
पंधरा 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 लोकांचा ग्रुप आहे
पंधरा लोकांची.
पंधरा आहे तो.
आमचा नाशिक जिल्ह्याचा.
असं आहे का? बर, नाशिक.
नाशिकचा वडनेर भैरवचा.
म्हणजे तुम्ही दिंडीत नाही?
दिंडीत आहे आम्ही, पुढं आलोय, दिंडी येऊ राहिले.
दिंडीत आहे पण
मग पंधराच कस काय इथं?
आलोय पुढं थकले.
अरे बाकीचं दिंडी पाठीमागे आहे.
असं आहे वय. बर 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 असं. हा जय हरी माऊली, तुमचा अनुभव काय?
जय हरी. आमचा अनुभव प्रत्येक वर्षी दिंडीला यावं वाटतं.
यावर.
हा, आता ह्या वर्षी नको तरी पण वारी आली की आम्ही हलायला बघतो.
होय
हो, जे पन्नास पंचावन्नची वारी आहे माझी
होय होय. तुम्ही बर.
आणि अशी आहे.
हो, कसं झालंय पायल बघा.
हा, अहो काहीच नाही काय. ठीक आहे.
बा असं नाही, पांडुरंगाच्या वाटेवर काय होत नाही. चला माऊले जय रे माऊली माऊली. असं द्या बघा किती आनंद झाला त्यांना. त्यांना विचारलं असं आहे. चला, कुठलं माऊली काय जरी?
पावले जिंतूरचे,
जेजुरी वय. अरे वा मस्त.
जिंतूर जिंतूर.
जिंतूर वय. बर बर, जिंतूरचे मित्रांनो. असं नाही. ओके. Ravi Shinde, रवी हा काय चॅनल वय, चॅनल Ravi Shinde लिहा. बरं ऐका ना, तुमची इथं पंधरा लोक आहेत का? कंप्लीट आहेत का जास्त आहेत? हा चौदा आहेत का इथं?
आहे आहे पंधरा कंप्लीट आहे हा.
पण चहा घेणार का माझ्यातर्फे? ऐका ना, तिथं गाड आहे, चला एक जण, चला एक जण चला घेऊन या. तुम्ही बसा इथं, बसा, तुम्हाला इथं आणू, तुमचा माणूस घेऊन येईन बरोबर. या चला. काय झालंय? हा काय होतायची, काय झालं? आलो एकच मिनिटात व्हिडिओ काढतो. तिथं थांबा, आलो ठरवा तोवर आलो आलो. काय झालंय? आयला सुट आहे ते का पण? एक मिनिट सुट. हो चौदा चहाचं किती होते बरं? हा घ्या घ्या, एकशे चाळीस होते दहा रुपयाला घेतलं नाही, द्यायच्यात पैसे घ्या आधी, मी जाणार आहे. हे माऊली तो का इथं त्यांना ठेवा. हो का हे माऊली इथं, ऐका दाखव मला पाचशे दिले. हे माऊली इथं चौदा चहा द्या. हा किटली भरून द्या तिथं जाऊन सगळं ठेवून घ्या. हा त्यांच्याकडे किटली द्या. ओके चला माऊली, असं द्या जय हरी. चला येऊ येऊ. असं नाही चॅनल वाले हा चहा घेते ते ते बरं बरं. असं नाही. छान. कुठल्या गावचं तुम्ही माऊली? हा देवाची उरळी का? सगळे किती जण आहे तुम्ही?
पैसे दिलं काय? आयो दिलं वय, दिलं काय? आईला कमान दिलं बरं, मी दिलं असतं की राव. असं द्या बरं बरं असं द्या. हे माऊली कुठं आलीत काय जण? जालन्याचे आहेत का सगळी? तुमची दिंडीत आहे का स्पेशल?
सहा नंबर दिंडी.
असे किती जण आहेत तुम्ही आता?
आम्ही चौदा जण आहेत.
आहेत का इथं चौदा जण? हा बरं थांबा, मी ऐका प- देतो पैसे. हा चौदा जण ऐका. हा नमस्ते, या की चहा घ्या. काय म्हणता? अरे वा, thank you, धन्यवाद. हे चालू आहे. अरे वा, तुमचं गाव कुठलं? दौंड. मग शेजारी आलो आपण थोडं, आम्ही येईन आपण.
तुमच्या व्हिडिओला आम्ही लाईक करतोय, करतो ना तुमच्या रेशमा ताईला बी लाईक करतो.
होय ना, लाईक करता ना? बरं थांबा. अरे वा वा, मस्त. तुम्ही वारी बरं असता.
तुमची एस सी डी तरी बघितली लव स्टोरी.
हा thank you thank you. एक मिनिट चहा घ्या. थांबा थांबा, अगं बसा, मला खवायचं. एक काम करा, ठीक आहे अजून ऐका, चौदाच्या हे ऐका ऐका, चौदा तिथं ही आणि ह्यांना दोन द्या, सतरा सोळा घ्या पैसे, सोळा चहाचे पैसे.
शंभरची नोट द्या मला.
किती वाजत? पाचला येऊ.
अहो चौदा चहाचे पैसे दिलेत मला तुम्ही महाराज.
अहो हे घ्या चौदा राव, अजून चौदा घ्या. ते बी सोळा. हा?
चौदा का सोळा?
हा सोळा सोळाच घ्या, ते ध्यानात ठेवा. हा नाही मी चाललोय, मला गडबड आहे, माझी माणसं पुढे गेलेत.
लगेच देणार काय नको माऊली. जावा बिंदास जावा, तुमचे तुमचे चहा पोचले.
हा येऊ का माऊली? तुम्ही दिलं राव, बरं असू द्या. चला भेटू, छान वाटलं. हा तुमचं बी देतो, थांबा. तुम्ही सात जणांचे काय ऐका, लबाड बोलू नका, पांडुरंगाचे वाटलं. हे माझं नाही, एका फॅनने पाचशे रुपये दिलत, ते म्हणले चहा पाणी करा, माझं ह्यात काही नाही. हा ऐका, ह्यात माझं माऊली काही नाही. मला एका फॅनने पाचशे पाठवले होते, हजार. नाही माझं नाही, त्यांचं असं नाही. हे धरावं एक मिनिट, बंद करू नका फक्त. आता मी जातोच. तुमचं दिले पैसे, ते चौदा आणि ते चौदा.
हो माऊली, दिले आम्ही पैसे.
बरं ते नको म्हणते. ओके चला चला आता. आ जाऊ का? तुमचं दिलं ऐका, तुम्ही चहा पिऊन जावा, माझे थांबले तर वाट बघत. हा जाऊ का?
धन्यवाद धन्यवाद रवी भाऊ.
काय काय येतो. हा तुम्ही पुढे चाललाय, मी माझ्याच राहिलं. अयो काय म्हणता जहारी, असू द्या, धरावं एक मिनिट चालू. कोण येऊ नका. आलो बर बर मस्त.
ताई नाही आल्या.
काय झालं, मी वारीला दरवर्षी एकटाच येतो.
दहा वर्ष तुम्ही सांगत आहेत का? वेगळे आहेत का? बरं, इकडं पुढे या थोडं. Thank you. बघता म्हणायचं.
कसा झाला दौरा तुमचा?
अरे वा.
या या रा रा.
हा हा हा, घेऊन जा. तुमचं डायरेक्ट चालू आहे बरं का व्हिडिओ मध्ये, तुमचं शूटिंग चालू आहे. हो, तुमचं चालू आहे, हे सगळे निघलंय. ताई तुमचं बी निघलंय ह्यात. असं दे. ताई कुठले ते विचारून द्या मला. हा? लातूरचे आहेत का? अरे वा, दिदूबाई बघते व्हिडिओ. पहिल्यांदाच आली काय? तिसरी वेळेस आहे काय? आमच्या बी ज्ञानेश्वरीला आता पुढल्या वर्षी आणायची, बघू आता पुढल्या वर्षी आणायची. हा नाही आणतो की पुढल्या वर्षी आणायची. असू द्या, चला आता मी निघालोय.
धन्यवाद हा फोटो दिल्याबद्दल.
नाही असू द्या, असू द्या ताई, नाही का ते. अ थांबा, चहा घेतलाय, थांबा, चहा घेणार का माऊली? अ ऐका ना, बरं गेले ते, थांबा चहा घ्या एक मिनिट, एक मिनिट या की राव, तुम्ही एवढी वळख दिली, थांबा चहा घ्या. हा झाला का होशा, शिजला का? बरं ती बरोबर ती ऐका, सोळा मध्ये हे दोघांना द्या, त्यांना चौदा द्या, आणि हो काही दोन
त्यांना वेगळ्याला वेगळं.
नाही मी दिलेत, ह्यांचे राहिलेत. हो का वीस रुपये त्या दोघांना. अ ध्यानात राहिलं का तुमच्या? ह्या दोघांना बी द्या, हे मित्र आहेत. चला येऊ, मी जातो, थांबलेत व लय वाट बघते तिथे, जातो. चला चला माऊलींनो, चला चला, असू द्या वय असू द्या. माझं Ravi Shinde चॅनलचं नाव आहे, Ravi Shinde युट्यूबला, युट्यूबला फेसबुकला बघा, बघा माऊली, असू द्या असू द्या. चला, हा बारामतीच आहे आम्ही, बारामतीच आहे. चला माऊली, चला येतो येतो, ओके. चला चला, असू दे असू दे. काय नाही, काय झालं ऐका, गेलं पैसे, पण विषय काय झाला कळलं का तुम्हाला की नेमका काय विषय झाला? ती वाटून टाकायचं बसली होती आणि ती बी चहा प्यायला आलती, पण तुमच्या तुम्ही जे हे केलं, पैसे पाठवलं म्हणून मग ती विषय ही झाला की त्यांना मी ही मदत करू शकलो. माझं मन लय वेगळं आहे हो, पण असं आता काय करणार. हा
आता सगळ्यात मिळून
काय
सगळ्यात मिळून सगळ्यात सगळे सगळे जेवढे
आखी टरकच वाटायची होय. बर आईच्या गावात थांबा चालू आहे ह्याच्यात. बरं ह्याचा स्पेशल व्हिडिओ काढू, ही लय मोठा झाला, अकरा मिनिटाचा झाला. बरं ऐका काय झालंय, बिसलरी वाटायच्या त्याच्या, ते नेक्स्ट व्हिडिओ येईल, ती कोणातर्फे ती सांगतो. मामाला आणि ह्यांना बी कामाला लावलं होतं. कामाला म्हणण्यापेक्षा कृष्ण आहे, दाजी आहेत, आपा महाराज गाडीत रिक्षात आहेत, मामा आहेत होय.
हा हा ट्रकच घेतला सगळ्यांनी. अं, छळलं इतकं की बस बोलायचंच काम नाही बुवा. कोणी पाचशे, कोणी दोन, कोणी दोन हजार, कोणी पाच हजार.
नाही पैसे पाठवले दोन हजार, कोण्या पाच हजार. अ, हरी काय म्हणता ही काय मामा या की इकडे.
अ जय हरी जय हरी. हे काय मामा वर या की इकडे. हा
या द्या त्यांना बिसलर. घ्या बिसलर दे एक, बरं दोन तीन द्या. असू दे. काय म्हणता बाकी काय विशेष?
काय चालली वारी?
बरी गाठ पडली. कुठं आली माऊलीची पार?
बघा माऊली डाब्याचे मालक.
कुठं प- ऐका, दुसऱ्यांदा गाठ पडली, नशीब लागतंय का नाही लागत? असू दे, माऊलीच भेटले नाही आम्हाला. असू दे, छान वाटलं.
आता मी वर आहे, दर्शन घ्या.
खेडीव चालला होता.
मग तेच म्हणलं.
अरे वा वा, मस्त छान वाटलं.
पाणी मागते का देऊ अजून?
सगळे अ, तिथला हेडिओ बघितला का माऊली डाब्यातला? काय माहिती बघितला का नाही? रेंजच नाही, काय बघितला?
पुढे गेलो टाका.
असू दे.
पुढे गेलो.
अरे वा वा, thank you सगळ्यांना. अव रेंजने नकोच केले, इतका व्हिडिओ काढतोय, रेंजने नकोच केले. पालखीत लय माग राहिलं असेल तर पुढं आले. एक एक तास लागेल काय ते. काय झालं, बिसलर एक जणांनी पैसे पाठवलं दोन तीन जणांनी, मग घेतल्या, म्हणलं वाटून टाकू सगळ्या. असं विषय झाला. म्हणजे वाटायला आणल्यात. हा काय होतंय मग ते विश्वास आहे, नाराज करता येत नाही कोणाला. ते म्हणले वाटा रे भाऊ, म्हणलं वाटतो. असं नाही. चला चला, ओके. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. आता हे तुम्हाला गावल का काय व्हिडिओ काय माहिती कसं गावल गावल युट्यूबला आहे. हा देतोय. चला,
नाही वाटत नाही.
असं द्या. ओके.